स्टार एअरवेजकडून कोल्हापूर विमानतळावरून विविध शहरांसाठी विमानसेवा सुरू आहे. सध्या स्टार एअरवेजकडून कोल्हापूर ते तिरुपती, अहमदाबाद, मुंबई ह्या शहरांसाठी विमानसेवा दिली जात आहे. त्यामध्ये आता बँगलोर आणि हैदराबाद हे दोन शहरांचं भर पडला आहे. त्यामुळे बँगलोर आणि हैदराबाद ह्या दोन शहरांसाठी आता कोल्हापुरातून इंडिगो आणि स्टार एअरवेज ह्या दोन कंपनी हवाई सेवा देणार आहेत. सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी स्टारचं विमान हैदराबादवरून उड्डाण करेल आणि 10 वाजून 40 मिनिटांनी कोल्हापुरात येईल. त्यानंतर दुपारी 3 वाजता कोल्हापूर विमानतळावरून उड्डाण केलेलं स्टार एअरवेजचं विमान 4 वाजून 5 मिनिटांनी हैदराबादमध्ये पोचेल. तर प्रत्येक मंगळवार, बुधवार आणि रविवार ह्या दिवशी कोल्हापूर बँगलोर कोल्हापूर या मार्गावर स्टार एअरवेजचे विमान प्रवाशांना सेवा देईल. कोल्हापुरातून सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी विमान उड्डाण घेईल आणि 12 वाजून 35 मिनिटांनी विमान बँगलोरमध्ये उतरेल. तर बँगलोरमधून दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी विमान कोल्हापूरच्या दिशेने उड्डाण करेल आणि 2 वाजून 35 मिनिटांनी कोल्हापुरात येईल. स्टार एअरवेजच्या ह्या नव्या प्रवासी सेवामुळे उद्योग क्षेत्रातील, विशेषतः IT आणि वैद्यकीय क्षेत्रातील लोकांची मोठी सोय होईल. राज्यातील आणि देशातील प्रमुख शहरांचे कोल्हापूर हवाई मार्गे जोडले जावे ह्यासाठी खासदार धनंजय महाडिक ह्यांनी काटेकोर प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या प्रयत्नशील असून त्याला प्रत्येक टप्प्यावर यश मिळत आहे. अशा असंख्य बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number 9881671400, दुसरा नंबर 9325529299. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.